ठाणे जिल्हा शहापूर तालुक्यातील श्री क्षेत्र प्रति पंढरपूर गडई वाल्मिक ऋषी पायी दिंडी इगतपुरी शहरातील प्रभुलाल परदेशी यांच्या घरी सायंकाळी चहा नाश्ता करण्यासाठी विसावली. परदेशी कुटुंबातील प्रभुलाल परदेशी, विजयालक्ष्मी शेखर आनंद सहपरिवार दिंडी सोहळ्याची पूजा अर्चा करून पालखीतील वारकऱ्यांची सेवा करण्यात मग्न होते. तसंच त्यांचे मित्रपरिवार, महिला भगिनी देखील मोठ्या संख्येनं पालखीचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित होत्या. मजल दरमजल करत दिंडी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर इथं श्री निवृत्तीनाथ महाराज यांच्या समाधीस्थळी नतमस्तक होईल. या प्रसंगी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
माझं नाव प्रभुलाल रघुनाथ परदेशी, इगतपुरी खालची पेठ. गेल्या बेचाळीस वर्षापासून आमच्या आईवडिलांच्या पुण्याईने ह्या दिंडीची प्रथा आमच्या घरी चालू आहे, ती आजपर्यंत ती चालू आहे. जगी ऐसा बाप व्हावा का ज्याचा वंश मुक्तीस जावा, पोटा येता हरले पापा, ज्ञानदेव माय बापा. मुळी बाप होता ज्ञानी, म्हणून आम्ही लागलो ध्यानी. तुका म्हणे पोटीचे बाळ, आमची पूर्वा ब्रह्मची आळ.
श्री क्षेत्र प्रतिपंढरी चरीव ते अजापर्वत आणि अजापर्वत ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेकरता आम्ही पदार्पण केलेलं आहे. आणि येत असताना आम्ही इगतपुरी इगतपुरीमध्ये आलो आहे. इगतपुरीमध्ये आठ खालच्या पेठला परदेशी शेठ यांच्याकडून आम्हाला सुंदर चहा नाश्ता होत असतो. सालाबाद ते आम्हाला इथं सेवा देत असतात. त्या उद्देशानं आम्ही इथं सालाबाद येत असतो. माझं नाव हरिभक्तीपरायण बाळकृष्ण महाराज कवडे. मी दिंडी चालक आहे, मालक आहे आणि या उद्देशानं आम्ही सालाबाद ही आपली दिंडी निवृत्तीनाथांच्या दर्शनाकरता जात असतो.
Nitin Chandwadkar, news seven Marathi, Igatpuri.